नमस्कार, मी महाराष्ट्रामधून आहे. विकासाच्या नयनगंगेची भारत 2047पर्यंत घडवायचा असेल, विदेशात लहान मुलांना लहानपणीच त्यांच्या टेक्नॉलॉजी हाताळायला दिल्या जातात. विद्यार्थी हितासाठी उपक्रम राबवत असतात, खरंच विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत का नाही? सर्व्हिसेससाठी दर 2 ते 3 वर्ष ते 6 वर्ष त्याची लाईफ राहते. अजूनही वारंवार का सरकारी कार्यालयात विलंब लागतो? जनहितार्थ जर काम केलं, सरकारी योजना चालू तर होता का? ज्यांना सरकारी योजनेची खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत का पोचत नाही योजना? सरकारी हॉस्पिटल उत्कृष्ट दर्जाचे जर बनवले तर मुलांना कसं डेव्हलप करायचं हे आईवडिलांना शिकवलं गेलं पाहिजे. अनाथ आश्रम, वृद्धाश्रम याच्याकडे योजना गरिबांसाठी बंद होऊन जाते. तर कागदावर योजना राहतात. सरकारी कार्यालयातील किती वस्तू बंद पडलेल्या आहेत आजकालच्या सोशल मीडियाच्या जमान्यात. विकसित भारत कसा होणार? काही मुद्द्यांनी याच्यावर सरकार विचार करेल. धन्यवाद.